साईडने घे. नाही नाही. सुप्रभात मित्रांनो, आमच्या पिकनिकचा सेकंड दिवस आहे आणि आता आम्ही सगळेजण उठलोय. हे पाठी आपल्या माईचं घर आहे आणि आता आम्ही चाललोय डवऱ्यावरती. डवऱ्यामध्ये तिथे असं ओढा आहे असा, तिकडे आम्ही सगळेजण पोहायला जाणार आहे. 7-8 जण चाललोय, चला जाऊया. नमस्कार. हे आमच्या हा आमचा पोरगा.
ही आमची पोरगी.
Left right left left right left.
चांगले. अरे सावळा विठ्ठल आहे आपल्यासोबत.
इथे स्लाइड आहे.
हे तू पाण्यातून करू नको. ते वला आहे त्याच्यावर नको चालू, ते सुद्धा वेळात चालेल.
अरे गुरगुळीत असेल ना खाली.
हात पकडून ये दादाचा.
हा
काढू का चप्पल?
चप्पल काढ आता ते, म्हणजे घसरली तरी चप्पल तरी वाचेल.
तो बघ.
VIP treatment.
औषध नाही आला.
आत्ता झालो.
हाय पारू, परीला मस्त आहे म्हटलं, हसते कशी.
तुम्ही स्पर्शला घेतलात आणि हिला नाही लागली रडायला तिकडे.
हा मग आम्ही तिला बोललो नको म्हणून, नको म्हणून.
कधी रे, कधी रे?
हाय स्पर्श, कसं वाटतं तू सकाळ सकाळ इकडे आलाय? मस्त वाटतं ना?
आपण दौऱ्यावर आलो ना म्हणून.
आणि हा असा एक मस्त ओढा आहे आपल्या समोर दिसतोय. असे हिरवळ बघितलं ना की मनाला थोडा प्रसन्न वाटतं. आणि आहे तो स्पॉट.
हळू हळू. हो, ये, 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 लास्ट बोला रे. असं सगळं मी जातो.
1 2 3. हा पाठ फोडून घेतोय. महिला मंडळ.
मी एवढा का बुडालो?
महेश भाऊजी, लहू भाऊजी आणि आरुष आलेला आहे.
छोटे छोटे मासे.
हो, हळू या. कुठे रे मासे येतात? मासे नाही येत टाकावर.
अरे माझ्या पायात.
ए, एवढा ठीक आहे.
मागे मागे हो.
माझ्या इथे. अरे चप्पल काढ, चप्पल
अरे चप्पल काढ. हे बघ तुझ्या इथे येत आहे. आले ना.
नाही, पॅन्ट पण काढ, पॅन्ट पण काढ.
ए सागर दादा दे हे. सागर दादा.
हा बघ, हा पॅन काढतोय.
अरे
ही काढ, ही काढ, ही काढ.
अबे भानतुऱ्याला किती होतात?
आरुष जास्त पुढे नका तिथे.
अरे हा मासा का हो?
हा डोमे मासा.
अरे
ये बरी ये.
अरे
भाऊजी हा.
पप्पा या लवकर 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 या.
अक्षय तिकडे नका.
अरे आता आवाज पाणी होणार सांगितलं. बापरे बाबा बाबा, काय मला
व्हिडिओ चालला, मार उड्या.
हे बाजूला ना. जा, जा, जा. अरे इथल्या इथे जातो तुला. ए फॉलो. अरे बाजूला हो ना.
मार मार मार, कमॉन.
बाजूला तू इथे दगड आहे.
तिकडे सायकल आहे बघा, इकडे तिकडे याच्यावर सायकल आहे बघा, तिकडे दगड आहे.
नाही पडणार.
तिकडे दगड आहे.
जा, जा.
ये सगळी.
पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य विशेष खुलून दिसते. ओसाड पडलेले जमीन आणि जंगले जणू अंगावरती हिरवे पांघरूनच घेतात आणि त्या सौंदर्याचा आम्ही मनसोक्त आनंद घेत होतो, हे आम्ही आमचे भाग्य समजतो. होसडीच्या डौलावर आम्ही पोहण्यात इतके दंग झालो की तास 2 तास कसे झाले ते कळालेच नाही. हाय कॅमेरामॅन, टॉप अँगल घेण्यासाठी. आणि हा पावसाळी बेडूक बाहेर बसलाय,
गोरा गोरा बेडूक.
गोरा बेडूक. असं पाय ठेवून जाऊ ना.
ए इथे नको बाबा यायला. काका यांना इथे घेऊन उभे राहा.
काका, काका कुठे गेले?
ए, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
काय माझी कोली कोली हाय माझी कोली कोली कोली.
अक्षय दादा दोन कुली दोन. खरंच एक नंबर आहे स्पॉट आणि मजा अनलिमिटेड फुल.
थोडासा पाय टेकत.
निवांत झोपतो जरा. फुल फुल अल्ट्रा व्लॉगिंग. मग तुम्ही पाण्यामध्ये पोहर आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
पाणी पाणी वाटते.
भाई, एवढी मेमरी नाही.
पाणी दिल पाणी पाणी हो गया.
अरे ढेंगी बोललो.
पोहून झाल्यावरती आम्ही वसडीच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि एकविरा मातेच्या चरणी नतमस्तक झालो. तर मित्र, आता आपण निघूया. माई, thank you so much.
धन्यवाद, आपण आलात.
माई आणि काकांचे शतशः आभार. अरे वा.
आणि आम्ही तुमचे पण आभारी आहोत.
मित्र, आता आम्ही निघतोय, पण गाडीचा छोटासा मोठा परत एक प्रॉब्लेम झालेला आहे. सकाळी येताना, म्हणजे कार सकाळी येताना अक्षयच्या गाडीचा प्रॉब्लेम झालेला, आता मयूरच्या गाडीचा प्रॉब्लेम झालेला आहे. तब्बल 4 तासानंतर गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. इथपर्यंत आला तर व्हिडिओ कसे वाटले हे नक्की सांगा आणि शेवटचा डान्स आहे तो पाहूनच जा.